स्कार्फच्या साह्याने स्लॅब हुकाला तरुण तरुणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. रोहित ठणकेदार वय तेवीस, राहणार शांतीनगर मड्डी वस्ती, अश्विनी वीरेश केशापुरे वय तेवीस, राहणार शिरूर बागलकोट अशी त्यांची नावे आहेत. ही घटना कर्णिकनगर येथील गुरुवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. घटनास्थळी एक चिठ्ठी सापडली असून त्यात आम्ही दोघे बहीण भाऊ आहोत, आई मुलगा आहोत, त्यामुळे आत्महत्येनंतर आमच्यावर शंका घेऊ नका असा उल्लेख आहे. ही चिठ्ठी मुलीने लिहिल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. रोहित हा चालक म्हणून काम करत होता. तो बुधवारी कामावर गेला होता. गुरुवारी सकाळी तो मालकाची दुचाकी घेऊन गेला. सायंकाळपर्यंत न आल्याने मालकाने आपल्या कर्णिकनगर येथील घराकडे आल्यानंतर पहिल्या मजल्यावरील उघड्या रूममध्ये दोघे लटकलेल्या अवस्थेत दिसले. त्यांनी घटनेची माहिती तत्काळ पोलिसांना दिली. मृत अश्विनीचे फार्मसीचे शिक्षण झाले होते. ती काही दिवसांपासून मामाकडे बागलकोट येथे राहण्यास गेली होती. बुधवारी ती सोलापुरात कागदपत्रे नेण्यासाठी आली होती. गुरुवारी सकाळी पुन्हा बागलकोटला जाते असे सांगून ती निघून गेली, पण ती मामाकडे गेलीच नाही. यामुळे तिचा शोध आई-वडील घेत होते. रोहित हा अश्विनीच्या घरी येत होता तेव्हा अश्विनीला तिच्या कुटुंबियांनी विचारल्यावर तिने माझा भाऊ आहे अशी ओळख करून दिली होती. तो आठवड्याभरापूर्वीच घरात येऊन गेला अशी माहिती अश्विनीचे काका सिद्धलिंग केसापुरे यांनी दिली. दरम्यान तिने लिहिलेल्या दीड पानी चिठ्ठीत मी गेल्यावर तुम्ही खुश व्हाल असाही उल्लेख केला होता. मृत रोहित हा गाडे यांच्या गाडीवर चालक म्हणून काम करत होता. रोहितचे लग्न झालेले असून त्याला एक मुलगा असल्याचे गाडे यांनी पोलिसांना सांगितले. त्या उलट त्याचे लग्नच झाले नसल्याचे स्पष्टीकरण त्याच्या आई-वडिलांनी आणि मित्रांनी दिले. दोघेही आपल्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर स्टेटस ठेवले होते. यात दादा तू माझ्यासाठी मानलेला भाऊ नाही रे, तू माझ्या सख्या भावापेक्षा जास्त आहेस असे एका स्टेटसमध्ये, तर माँ है तो मुमकिन है, शहंशाह होना माँ के आंचल से बडा दुनिया में कोई साम्राज्य नहीं असे स्टेटस ठेवलेले होते. अश्विनीला घरात लाडाने स्वाती म्हणत होते. तिचे नातेवाईक हे हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर रडत होते. काल आमच्यासोबत स्वाती बोलत बसली होती, आता तू कुठे गेली म्हणत आईने हंबरडा फोडला. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास दोघांचे मृतदेह एकाच वेळी शवविच्छेदनासाठी नेत असताना नातेवाईक जोरजोरात रडत होते. दरम्यान तिचा मोबाईल पोलिसांनी जप्त केला असून यात तिच्या मामाचे जवळपास तीस मिस कॉल असल्याची माहिती सूत्रांनी दिली.